पैसे नाहीत म्हणून महिलेची चैन हिसकावून पळ काढणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पैसे नव्हते म्हणून दोघांनी एका महिलेची चैन हिसकावून पळ काढला. कल्याण पूर्वेत चिंचपाडा रोड परिसरात सविता सावंत या रस्त्यावर चालत असताना एक दुचाकी स्वार त्यांच्या जवळ आला. त्या तरुणांपैकी एकाने त्यांच्या गळ्यातील चैन हिसकावून घेतली. त्वरित याबाबत कोळशेवाडी पोलिसांना माहिती देण्यात आली. कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ आणि कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. परिसरात लागलेल्या सीसीटीव्हीमुळे चोरटे कोणत्या दिशेने पळून गेले आहेत याची माहिती पोलिसांना मिळाली. सीसीटीव्ही लागलेल्या काही अंतरावर एका घरात हे दोघे होते. पोलिसांनी या घरात छापा टाकला. त्या ठिकाणी दोघे चोरटे मिळून आले. चेतन वाघ आणि फैजान अन्सारी अशी या दोघांची नावे आहेत. दोघांकडे काही काम नाही, पैशाची गरज आहे, त्यासाठी त्यांनी लुटीचा मार्ग पत्करला.
सावंत नावाच्या महिलेने तक्रार दिली होती, ज्यामध्ये तिची चैन स्नॅचिंग झाल्याची तिची तक्रार होती. त्यावरून तीनशे चौऱ्याण्णवचा गुन्हा दाखल झाला होता. सदर प्रकरणामध्ये दोन आरोपितांना अटक केलेली आहे. फैजल आणि चेतन सुरेश वाघ असे दोघांना अटक केलेली आहे. सदर प्रकरणामध्ये आम्ही स्वतः तपास करत आहोत. डीबीच्या टीमनं ज्या घटनास्थळापासून ते थेट आरोपितांच्या घरापर्यंत C C T V check करून आरोपींना अटक केलेला आहे. सदर प्रकरणात गेलेला मुद्देमाल आणि त्यांनी वापरलेली व्हेकल या दोन गोष्टीची जप्ती लवकरच होईल आणि सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.